नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्यातील आमदार अपात्रतेबाबत ऐतिहासिक निर्णय, तर काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. शिवसेना आमदार अपात्र प्रकरणावर आता 10 जानेवारी 2024 ला निकाल जाहीर होणार आहे. सुप्रीम कोर्टाने विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना 31 डिसेंबर 2023 पर्यंत या प्रकरणावर निकाल जाहीर करण्याची मुदत दिली होती. त्यानुसार विधानसभा अध्यक्षांनी या प्रकरणी सुनावणी घेतली. दोन्ही गटाच्या बाजूने युक्तिवाद करण्यात आला. विधानसभा अध्यक्षांनी दोन्ही गटाचा युक्तिवाद ऐकून घेतला. या प्रकरणावर निकाल जाहीर करण्यासाठी 3 आठवड्यांची मुदत मागितली. सुप्रीम कोर्टाने 3 आठवडे न देता 10 दिवसांची मुदतवाढ दिली आहे. या दरम्यान राहुल नार्वेकर यांनी पत्रकारांशी अनौपचारिक गप्पांदरम्यान महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर 10 जानेवारी 2024 रोजी निकाल घोषित करणार. आमदार अपात्रतेबाबत ऐतिहासिक निकाल देणार, हे देशासाठी उदाहरण असेल, अशी प्रतिक्रिया राहुल नार्वेकर यांनी दिली. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, आमदार अपात्रतेबाबत खरंच निकाल येणार का? आपले मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.